नमस्कार. Shreevamanraj प्रकाशनाचे अप्रतिम ग्रंथ आपण बघत आहोत. त्यातील पुढील ग्रंथ हा परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा कवडे यांच्या संत साहित्याच्या प्रवचनात्मक लघुविवरणांचे एक संकलन असलेले महेशें शिवेसी निजखूण दाविली हे पुस्तक आपण बघणार आहोत. यात एकूण सहा लघुलेख समाविष्ट आहेत. पहिल्या प्रवचनाची सुरुवात श्री संत कबीर महाराजांच्या दोन दोह्यांनी झालेली आहे. त्यात कबीर महाराज म्हणतात, अतिदुर्लभ असा मनुष्यदेह मोठ्या भाग्याने लाभला आहे, तरी उठ, जागा हो, आयुष्य व्यर्थ घालवू नकोस. परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा यावर सांगतात, मानवी जीवनाचे तरी वेगळे काय आहे? बालपण, तारुण्य, त्यात भुलवणारा संसार, नवे विश्व, नंतर क्रमाने येणारे वार्धक्य व मूर्तिमंत असहाय्यता. कबीर महाराज म्हणतात ते अगदी खरे आहे, जे उगवते ते कापले जाते. ते पुढे सांगतात, या रहाटगाडक्यातून सुटका नाही काय? तर प्राचीन अशी वैदिक परंपरा सांगते, होय, सुटका आहे. तुम्ही अमृताचे पुत्र आहात, उठा, जागृत व्हा व ब्रह्मस्वरूपाचा बोध होईपर्यंत स्वस्थ बसू नका. श्री संत रामदास स्वामी म्हणतात, वासना उत्पन्न झाल्या त्याच मुळी मनामुळे, त्यानुसार कर्मभोग मागे लागले, ते भोगण्यासाठी जन्ममरणाचे फेरे फिरावे लागतात. वासनांमुळे जीवाचे ब्रह्मत्व अनुभूतीस येत नाही. हा बुद्धीचा मळकटा धुवून निघण्यासाठी सारासार विवेकरूपी तीर्थकिनाऱ्यावर श्री गुरूंनी दाखवलेल्या वाटेने येणे आवश्यक असते. वासना दूर करण्यासाठी अनेक शास्त्रे, विद्या, कला सांगितल्या आहेत, पण त्या सर्व विद्यांचा परब्रह्मस्वरूपाशी अनुभूती येण्यासाठी कितपत उपयोग आहे? यासाठी श्री शिरीषदादा काशीच्या पंडितांची गोष्ट सांगतात. पुढे ते परा अपरा विद्या म्हणजे काय, त्यातील पराविद्या अत्यंत दुर्मिळ आहे, या परंपरेचे मूळ आदिनाथ श्री भगवान शंकर आहेत हे सांगतात.
सेवेसाठी घेतलेल्या सुंदर अभंगात सांगतात, जी पराविद्या आदिनाथ शिवांनी पार्वती मातेला दाखवून आत्मस्वरूप अनुभवले, त्याच गुह्यामुळे महात्मे तृप्त झाले, योगीजन आनंदले व ब्रह्मरूप झाले. हेच वासनाशुद्धीचे कार्य सद्गुरुकृपेने पराविद्या प्राप्त झाली असता सहजतेने होते. ही जी गुरुक्रम परंपरेने आलेली विद्या आहे ती याच परंपरेतील स्वतः कृतार्थ झालेले व श्री गुरुकृपेने तसेच कृतार्थपण दुसऱ्यालाही आणून देणारे निराळे महात्मे आहेत, त्यांच्या कृपेनेच प्राप्त होते. दुसरे प्रवचन हे श्री गुरु नानक देवांच्या एका सुंदर अभंगावर आहे. अभंगातील सुमिरण म्हणजे स्मरणाबद्दल माऊलींनी काय सांगितले आहे ते दिले आहे. श्री गुरूंनी दाखवल्याप्रमाणे आदरयुक्त अंतःकरणाने परंपरेचे स्मरण करावे, त्या स्मरणाने काय घडते ते दिले आहे. श्री नानक महाराज म्हणूनच स्वतःच्याच मनाला समजावून सांगतायत की हे मना, तू त्या भगवंतांचे स्मरण कर, त्याशिवाय हे जीवन व्यर्थ आहे. पुढे श्री गुरु नानक महाराज म्हणतात, अरे मना, तुझ्या वाईट वासना सोडून दे, सत्वगुणी होण्याचा प्रयत्न कर. नुसता सत्शील सत्वगुण संपन्न मनुष्य असूनही उपयोगाचे नाही, तर त्याच्यावर श्री गुरुकृपारूपी वर्षा व्हायला हवी. ते पुढे सांगतात, अरे मना, तुला जर सार्थक करून घ्यायचे असेल तर दुर्जनांची संगती सोडून संतांना शरण जा, त्यांचीच कृपा प्राप्त करून घे. श्री गुरु नानक देवांच्याच कृपेने आपण या अभंगाचा थोडक्यात विचार केला. त्यांच्या उपदेशाप्रमाणेच आपले आचरणही घडो ही त्यांच्या चरणी प्रार्थना, असे म्हणून श्री शिरीषदादा प्रवचनाची समाप्ती करतात. ह्या पुस्तकातील प्रवचन चौथे हे अवतारलीला रहस्य असून हे श्रीकृष्णाष्टमीला होणारे कीर्तन प्रवचन आहे. यामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या अवतारलीलांचे वर्णन आहे. यात श्री भगवंत कशासाठी अवतरतात याची पूर्ण माहिती दिली आहे. तसेच यात सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांचे अवतार वर्णनही विस्तृत दिले आहे व श्री भगवंतांच्या अवतारलीलाही दिल्या आहेत. आपल्याला माहीत नसलेली बरीच माहिती यातून मिळते. पाचवे प्रवचन हे काल्याचे रहस्य सांगणारे व सहावे प्रवचन हे विजयादशमीचे रहस्य सांगणारे आहे.
त्यात नवरात्रविधी, दशहरा शब्दाचे गूढ, शमी, आपटा, झेंडूच्या फुलांचे महत्त्व असे विषय आले आहेत. यात आलेले महत्त्वाचे विषय अभ्यासनाजोगे आहेत. धन्यवाद.